लोकसभा निवडणुकीचा राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी निवडणूक आयोगाने कंबर कसली असून नवमतदार नोंदणी आणि मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत मात्र तालुक्यातील करवंद येथे मतदान आयोगाने चालविलेल्या कामाला खीड बसविण्याची शक्यता आहे कारण नवमतदारांचे मतदान कार्ड मतदारांपर्यंत न देता गावातील राजकीय पदाधिकारी यांच्याकडे पोस्टमन यांनी दिल्याचं नागरिकांनी सांगितलंय तर मतदान नोंदणी अधिकाऱ्यांना गावात जनजागृती करण्याचे काम असताना त्यांनी चक्क शाळकरी मुलांना जनजागृती साहित्य देऊन वाटप करण्याचे फरमान सोडल्याचे दिसून आले देशात लोकसभेची निवडणूक असल्याने मोठ्या संख्येने नवमतवार नोंदणी करण्यात आली त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नवमतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत मतदार यादीत नाव आले मात्र मतदान कार्ड पोस्टमनने राजकीय पुढाऱ्याकडे सुपूर्द केल्याचा धक्कादायक प्रकार तालुक्यातील करवंद येथे उघडकीस आला दहा दिवसांवर मतदान आले असताना मतदान नस मतदार, कार्ड नसल्याने नवमतदार मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही असे करवनचे माजी उपसरपंच अशोक पाटील आता नवीन कार्ड आले पण नेमकं ते पोस्टाने येतात ते उर्दू शाळाचे जे शिक्षक असतात त्यांचे किंवा पोस्टमनचं काम असतो वाटपचं पोस्टमन काय करतो एका पुढ्याच्या कडे तुम्ही सोपतो त्या पुढ्याच्या दुकानावर जातात बाकी जण सांगतात तुमचं आलं नाही किंवा सापडत नाही नवीन आता लोकसभा निवडणुकी आहे ते कार्ड देणं हे गरजेचे नवीन मतदान लोकांना ती संधी मिळाला पाहिजे आणि नेमकं माझेच मुलीचं होतं म्हणून ते माझ्या लक्षात आलं म्हणजे जे नवीन मतदार आहेत त्यांचे हे नवीन कार्ड जे रजिस्ट्रेशन झालेले हो ते ते आले मग पोस्ट का त्याच्या घर पच द्यायची त्यांनी व्यवस्था कराल विषयावर बोललो मी काय ते म्हणे आम्ही देऊन टाकतो म्हणे पुढाऱ्याकडे तरी ते काही सांगता नाही पण आहेत शंभर एक लोकांचे असे जास्त असते नवीन स्वतःच्या मुलीचं हा माझ्या स्वतःची मुलीचे होत पोस्टमनची संपर्क साधला मी पोस्टमन मायाकडे आलेत त्यांनी मला सांगितलं की त्या निवडणुकीपर्यंत जेवढे कार्ड असतील मी घरपोच वाटप करू आणि त्यांनी माझ्याशी दिलगिरी व्यक्ती केली याच्यापुढे असं कुठलंही मायाकडनं चूक मतदानाची तारीख जवळ आली असताना निवडणूक आयोगाकडून का मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी गावागावात बी एल ओ मार्फत भिंती मार्गांनी मतदारांमध्ये जनजागृती कामे केली जात आहेत मात्र याच गावातील बी एल ओ यांनी गावात जनजागृती करण्यासाठी चक्क शाळकरी मुलांचा वापर केल्याचं दिसून आलंय जिल्हा परिषद शाळांना सुट्ट्या लागल्या आहेत मात्र बी एल ओ असलेल्या शिक्षकाने मुलांच्या घरी जाऊन त्यांच्याकडे मतदान जनजागृतीचे साहित्य देऊन गावात वाटप करण्याचे फरमान मुलांना दिले आणि मुले गावात जनजागृतीचे साहित्य वाटप करीत मतदारांमध्ये जनजागृती करताना आढळून येत आहेत सदर प्रकार हा अंगावरील घोंगडे झटकण्याचा प्रकार असून संबंधितांवर वरिष्ठ काय कारवाई करतात याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागून आहे जिल्हा परिषद उर्दू शाळा करवंत ये क्या बांट रहे तुम ये ही पेपर है किसने बोला बात हम आये सर ने सर का क्या नाम है नवी सर क्या बोला सर ने ये बांटने का।, का पे बांट के सब घर में ये है क्या ऐसा बोला क्या क्या सर ने क्या है? नहीं मतदान का है मतदान का है हाँ। कितने में तू मैं सातवी स्कूल की छुट्टी लगी हाँ। कब से एक तारीख से फिर सर ने स्कूल में बोला था क्या नहीं हमारे घर पास थे क्या बोला था सर ने ये बांटने का कब से बांट रहे हम आज कितने बच्चों को बोले हैं मरने के लिए? हम दो को। हम दो ही? ये हाँ। तुम्हारे साथ में जो है को? ये तो हमारे पीछे पीछे आ गए। स्कूल के हैं क्या? दूसरे स्कूल के? हमारे स्कूल के। और स्कूल के? ये दूसरे स्कूल का है बस। अच्छा।